कुंभमेळ्यासाठी राष्ट्रीय महामार्गाशी जोडणाऱ्या तसंच नाशिककडे जाणाऱ्या आवश्यक 8 प्रमुख मार्गांना तत्वतः मान्यता देण्यात आली असून लवकरच त्यांचा DPR काढला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नागपूरमधल्या हैदराबाद हाऊस इथे, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर इथे 2027ला होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली रस्ते विकासासंदर्भात बैठक झाली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मुंबई, पालघर, गुजरात, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नागपूर या मार्गावरील जास्तीत जास्त उपयोगात येणाऱ्या रस्त्यांबाबत चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. या कुंभमेळ्यादरम्यान भाविकांना विस्तारित रस्त्यांचं जाळं उपलब्ध होणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
जवळपास 8 प्रमुख रस्ते जे म्हणजे संभाजीनगरकडनं नाशिकला येणारे रस्ते असतील, नागपूरकडनं येणारे रस्ते असतील, धुळ्याकडनं येणारे रस्ते असतील, इकडे गुजरातकडनं येणारे रस्ते असतील, मुंबईकडनं येणारे रस्ते असतील, पालघरकडनं येणारे रस्ते असतील, असे सगळे जे रस्ते आहेत की ज्याचा जास्तीत जास्त उपयोग हा कुंभच्या काळामध्ये होणार आहे. आणि प्लस काही अंतर्गत रस्ते देखील राष्ट्रीय महामार्गाकडे आहेत. अशा सगळ्या रस्त्यांच्या विकासाच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे आणि माननीय गडकरी साहेबांनी जवळपास या सगळ्या रस्त्यांना तत्वतः आज मान्यता दिलेली आहे. लवकरच त्याचा DPR करून त्याला निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते काम देखील पूर्ण करण्यात येईल. यामुळे कुंभच्या काळामध्ये जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे त्या ट्रॅफिक करता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे. द्वारका सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये 2 फेज करायचे ठरले आहेत. पहिल्या फेजमध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही वर्क ऑर्डर दिला जाईल, कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला 2 भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे. एक भाग हा कुंभपर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं काम कुंभ नंतर सुरू करण्यात येईल. यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला आहे.
नाशिक रिंग रोडबाबतही या बैठकीत मंजुरी मिळाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या बैठकीला शिवेंद्रसिंह राजे भोसले, मंत्री गिरीश महाजन, खासदार स्मिता वाघ यांच्यासह आमदार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी फडणवीस आणि नितीन गडकरी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कुंभमेळ्याशी संबंधित सूचना दिल्या. या बैठकीबाबत मंत्री गिरीश महाजन यांनी माहिती दिली आहे.
म्हणून घोटी त्र्यंबकेश्वर जव्हार हा रस्ता म्हणजे मुंबईहून येणारे जे सगळे ट्रॅफिक असेल ते घोटीच्या माध्यमातून मार्फत त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वरपर्यंत पोहोचेल आणि यासाठी चारपदरी रस्ता हा त्या ठिकाणी सूचित केलेला घेण्यात आलेला आहे. त्याला जवळपास 3700 कोटी रुपये खर्च त्या ठिकाणी लागणार आहे. चारपदरी हा रस्ता त्या ठिकाणी होईल. तसंच नाशिक सिन्नर रस्त्याचा विस्तार हा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्या सुद्धा सूचना माननीय गडकरी साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. नाशिककडे येणारे सर्व महामार्गांचा विस्तार, जे जे महामार्ग आहे जे नाशिकला येत आहेत कुंभमेळ्यासाठी, मग त्याचा मोठा उपयोग या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्याच्या विस्तारावर सविस्तर चर्चा झाली आणि तोही करण्याच्या संदर्भात सर्व सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहे. नाशिक शहरातील वाहतूक कोंडी जी आहे ती सुटण्यासाठी, ती टाळण्यासाठी द्वारका जंक्शन, 10वा मैल म्हणजे जो एअरपोर्टकडे जातो तो रस्ता, इंदिरानगरचा बोगदा या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाली आणि तात्काळ इन्स्ट्रक्शन गडकरी साहेबांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहे.
पुण्यातला आपला 2 रात्रींचा